असं म्हणतात, वेडी माणसं इतिहास घडवतात, पण हे अर्धसत्य आहे. खरं तर ध्येयवेडी माणसंच इतिहास घडवतात, पण नुसतं वेड असून काही होत नसतं. त्या वेडाला उद्यम आणि उदात्त अशा ध्येयाची कास असावी लागते. आणि असंच एक वेड चारशे वर्षांपूर्वी एका सोळा वर्षाच्या कोवळ्या तरुणानं बारा मावळ्यातल्या प्रत्येक घरातल्या तरुणाच्या मनगटात आणि मनात भिनवलं. इतकंच नाही तर या सर्वांच्या साथीनं शिवबा ते छत्रपती शिवाजी महाराज असा अचंबित करणारा प्रवास केला. मराठी मुलखाला, आपल्या मातृभूमीला परकीयांच्या जाचातून मुक्त केलं आणि साकार झालं श्रींची इच्छा असलेलं स्वराज्य. स्वराज्याच्या या प्रवासात छत्रपतींचे सरदार मावळे जितके महत्वाचे तितकंच महत्वाचं योगदान सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांचं, कातळांचं आणि बलदंड अभेद्य गडकोटांचं आहे. छत्रपती आणि त्यांचे शूर मावळे हे जर स्वराज्याची लेकरं असतील तर राकट कणखर असा सह्याद्री या लेकरांची माय होता. गनिमापासून आपल्या मावळ्यांचं संरक्षण करताना या माऊलीनं आपल्या लेकरांना कितीदा पदराखाली घेतलं असेल याची गणतीच नाही. अशा या सह्याद्रीच्या रांगेत गुंजण मावळात दिमाखात उभी राहिली स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजेच किल्ले राजगड. स्वराज्य बाल्यावस्थेत असल्यापासून पुढची पंचवीस वर्ष ज्यांनी शिवछत्रपतींचा पराक्रम, स्वराज्याची घोडदौड, इथलं दुःख, आनंद, वैभव याची देही याची डोळा पाहिलं तो राजगड. राजगडाचा इतिहास जितका वैभवशाली आहे तितकाच त्याचा भूगोलही वैशिष्ट्यपूर्ण आहे. राजगडाचं स्वरूप इतकं प्रचंड आहे की ज्याप्रमाणे कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला विश्वविराट रूप पाहत असताना मस्तकाकडे पाहिलं तर चरण दिसत नाहीत, चरणांकडे पाहिलं तर मस्तक दिसत नाही, अशी अवस्था झाली होती. तसाच हा राजगड देखील नजरेच्या एका टप्प्यात मावत नाही. साधारण दीड दोन तासांची चढाई केल्यानंतर आपल्याला दिसतो हा म्यान दरवाजा. म्यान दरवाजातून पुढे दिसतो तो महादरवाजा.
या दरवाजापर्यंत लागणाऱ्या मार्गाला राजमार्ग म्हणतात. किती भाग्यवान असेल या वाटेवरची प्रत्येक शिळा, जिला केवळ छत्रपतींचाच नाही तर जिजाऊ आईसाहेबांचा, स्वराज्य बांधणीत महत्वाची भूमिका बजावणाऱ्या शूर, निधड्या छातीच्या आणि स्वामीभक्त अशा सरदारांचा चरणस्पर्श झाला असेल. ही पहा पद्मावती माची. पद्मावती माचीला स्वराज्याचं प्रशासकीय मुख्यालय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तांदळा स्वरूपात पूजल्या जाणाऱ्या या देवी पद्मावतीची एक नाही तर दोन मूर्ती आहेत. एक गाभाऱ्यातली भोर संस्थांच्या कालखंडातली आणि दुसरी गाभाऱ्याच्या बाहेरची शिवकाळातली. हम्म, हा पहा राजगडावरच्या जीवनाचा पालक आणि चालक, कोरीव बांधकामानी नटलेला पद्मावती तलाव. एका अर्थानं पद्मावती माचीला राजगडाचं हृदय म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. ज्या माचीवरनं सूर्योदय पाहता येतो आणि सूर्योदयाची ती वेळ म्हणजेच सुवेळ असं खुद्द छत्रपतींनीच नामकरण केलं, अशी ही सुवेळा माची. आणि अशीच स्वराज्याची सुवेळ छत्रपतींनी देखील साधली होती आणि म्हणूनच राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी झाली. पण सह्याद्रीच्या नैसर्गिक चमत्काराची खरी कल्पकता दिसते ती नेढ्याच्या रूपात. नेढ नेढ म्हणजे सुई किंवा दाभण यांच्या डोक्याकडील भागात दोरा ओवण्यासाठी असलेलं छिद्र. असंच हे जवळजवळ तीन ते चार मजली उंच असं नैसर्गिक चमत्काराचं नेढ. हे नेढ आकर्षक तर आहेच, पण तितकंच थरारक सुद्धा. सुवेळा माचीचं वैशिष्ट्य म्हणजे इथला झुंजार बुरुज आणि चिलखती तटबंदी. हा झुंजार बुरुज एखाद्या जिवंत पहारेकऱ्यासारखा राजगडाची संरक्षक भिंत म्हणून उभा आहे. किती गनिमांना यानं शरणागती पत्करायला लावली असेल, तर कित्येकांना केवळ आपल्या रौद्र रूपानं वरती चढण्यापासूनच परावृत्त केलं असेल. या झुंजार बुरुजाच्या खालच्या बाजूनी सुवेळा दरवाजातून आपण जातो ते सुवेळा माचीच्या टोकाकडे. इथून चालत असताना पुन्हा एकदा छत्रपतींच्या बुद्धिचातुर्याची आणि कल्पकतेची आपल्याला अनुभूती येते. इथे दिसणारी चिलखती तटबंदी हे तो किल्ले राजगडाचे भूषण.
राजगडावरची सगळ्यात लांब आणि आकर्षक अशी हीच ती संजीवन माची. तिहेरी बुरुज हे तिचं वैशिष्ट्य. शत्रूच्या हल्ल्याला नामोहरम करणारी अडीच किलोमीटर लांब अशी ही संजीवन माची खऱ्या अर्थानं स्वराज्याचं संजीवनच होतं. शिवरायांच्या वास्तुशास्त्रातील अध्ययनाचा हा परमोच्च आविष्कार. अशा प्रकारची तटबंदी असल्यानं बाहेरील शत्रूला आतल्या हालचालींची चाहूल लागणार नाही आणि अत्यल्प शिबंदी असताना सुद्धा सैन्य वारंवार जागा बदलून शत्रूशी झुंज देऊ शकेल आणि इथे भरपूर सैन्य असल्याचा आभास निर्माण करू शकेल. हेच शिवरायांचं संकल्पित गडयुद्ध तंत्र होतं. संजीवन माचीवरच्या आळ दरवाजातून कान्होजी जेधे, येसाजी कंक, रायाजी बांदल, बाजीप्रभू देशपांडे असे तोला मोलाचे हजारी आणि त्यांचा जमाव राजगडावरून ये जा करत असे. याच माचीवरून नरवीर तानाजी मालुसरे यांचं पार्थिव घेऊन उमरेठाकडे जाणारी पालखी साश्रू नयनांनी माझ्या छत्रपतींनी पाहिली. पद्मावती, सुवेळा आणि संजीवन माची यांच्या अभेद्य संरक्षणामध्ये उभा असलेला हाच तो बालेकिल्ला. छत्रपतींचं आणि पर्यायानी स्वराज्याचं निवासस्थान. बघा बघा किती दिमाखात उभा आहे. स्वराज्याचं वैभव एकेकाळी ज्याच्या अंगा खांद्यावर नांदलं तोच हा बालेकिल्ला. आणि हा पहा, स्वराज्याला बत्तीस दातांच्या बोकडाचा बळी दिल्यानंतर त्याचं मुंडकं जिथे पुरलं तोच हा महादरवाजा. वैशिष्ट्यपूर्ण अशा पंचकोनी रचनेत बांधलेले इथले दोन्ही बुरुज या महादरवाजाला एक वेगळा उठाव देतात. हा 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 बाले किल्ल्यावरचं हे चंद्रकोर तळं म्हणजे राजगडाच्या गालावर पडणारी खळीच. त्याचबरोबर इथले अनेक चौथरे इथे असलेल्या राजमहालाविषयी, निवासस्थानाविषयी, छत्रपतींच्या सदरेविषयी आणि इतर महत्त्वाच्या स्थापत्याविषयी खुणा आपल्यापाशी आजही जपून आहेत. पंचवीस वर्ष स्वराज्याचं संपूर्ण कुटुंब इथे वास्तव्याला होतं. पण या काळात या कुटुंबाचा प्रमुख, लाखोंचा पोशिंदा मात्र घोड्यावर मान ठोकून, मरण पाठीवर बांधून स्वराज्य बांधणीसाठी झिजत होता. किती वेळा आऊसाहेबांनी, राणीसाहेबांनी डोळ्यात तेल घालून छत्रपतींची वाट पाहिली असेल. इथल्या मसलतखान्यामध्ये स्वराज्यावर आक्रमण करणाऱ्या शत्रूला मारून टाकण्याची किती खलबतं झाली असतील.
एखाद्या गडाप्रमाणेच असलेले तान्हाजी, बुलंद असे बाजीप्रभू, लढवय्ये मुरारबाजी असे नरवीर स्वराज्याच्या कामी आल्याचं ऐकल्यावर या राजगडाचं सांत्वन कोणी केलं असेल? प्रत्येक विजय मोहिमेबरोबर अभिमानाने या राजगडाची वाढलेली उंची कोणी पाहिली असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बालेकिल्ल्यावरच्या या चौथऱ्यांवरच्या शिळांना जर कान लावून नीट ऐकलं ना तर तुम्हाला नक्की मिळतील. हम्म, पण त्यासाठी हृदयाचे कान करावे लागतील. तेवढं तरी जमेल ना?